पण झालंय काय, परमार्थ करताना असंख्य प्रकारच्या अडचणी आहे. रामाला भजावं का कृष्णाला भजावं, खंडेरावा का जावं का काळूबाई का यावं, हे की नाही? मोठं कन्फ्युजन आहे. संतांच्या विचारातून एकाच वाक्यात अनंत रूपे अनंत वेशे देखील म्या त्यासी, देखील म्या त्यासी, बाप रखुमा देव खून बांधली कैसी. अनंत रूप अनंत वेश परब्रह्म परमात्म्याने धारण केलेले. भक्तीत आपली स्थिरता पाहिजे. कोणाकडे कोणाकडे जाऊन कोणाकडे काय मिळवायचंय आणि त्या परमात्म्याकडे पाहून तो वेगळा की हा वेगळा, आपण देवच वाटून घेतले आणि तिकडेच भांडणं सुरू झाले. म्हणून प्रत्येकामध्ये आवडी निवडी आपल्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या सुरू झाल्या आणि देव वाटून घेतले. म्हणून परमार्थ करत असताना पहिले हे जाणून घ्या, दोनच रूप आहे. एक रूप तोच. अहो जगद्गुरु तुकाराम महाराजांनी पांडुरंगाला देवी म्हटलं, हे पुरावे संतांचे.
कुळाची कुळदेवी
क्या बात, हे त्याचं प्रमाण आहे मामांनी दिलेलं.
केली ठावी संतांनी.
केली ठावी संतांनी, कुळाची हे कुळदेवी केली ठावी संतांनी. कोणाला म्हटलं हे? तू विटेवरी सखये बाई, तू विटेवरी सखये बाई, है की बाई म्हटलं पांडुरंगाला. समपाय करकटी उभा तटी भिवरेच्या, विटेवर उभा असणाऱ्या भक्तवत्सल श्री पांडुरंगाला तू विटेवरी सखये बाई. आणि मात्र या सगळ्या गोष्टीतून कुळीची हे कुळ देवी पांडुरंगाला म्हटलं, हा काय प्रकार आहे? अहो प्रकार हाच आहे, तो देवीही होतो आणि तो पांडुरंग परमात्माही होतो, तो आपला गुरुही होतो, तो आपला देवही होतो. परमात्मा एकच, कन्फ्युजन नको. कोणाच्याही समोर उभा राहा, फक्त पारमार्थिक व्हा, गडबड नको. आपलं काय आहे, चित्त भाव श्रद्धा बाजूला राहिली, भांडणच सुरू झाली. आलं का लक्षात? परमार्थ नीट समजून घेण्याचा विचार आहे. परमार्थामध्ये श्रेयवादाची लढाई नाही, श्रद्धावादाची लढाई आहे. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परम सहितेंद्रियाः. श्रद्धेचं बीज आदिशक्तीच्या चरणावर पाहिजे. तुम्ही कोण आहात यापेक्षा तुम्ही तिथं कसे गेलात याला जास्त महत्व. ओवीच त्या संबंधाची निवडलेली आहे. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री गुरु ज्ञानेश्वर माऊली पांडुरंगाकडे पाहत असताना, देवा आम्ही तुझ्याकडे येत असताना आम्ही पाहुणेत बरं, आणि आम्हाला तू मिळवण्याकरता पै भक्ती मी एक जाणे, आम्हाला भक्तीची जाणीव होण्याकरता पै भक्ती मी एक जाणे, येत साने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भले तया. आम्ही भावाचे पाहुणे आहोत. आदिशक्तीची परमात्म्याची कृपा आपल्या अंतःकरणामध्ये व्हावी असं वाटत असेल ना, भाव आदिशक्तीच्या चरणावर ठेवा. आदिशक्ती परमात्मा एकच आहे, गडबड नको. आणि सगळं मिळून तिथं यायचं, श्रद्धा आणि भाव रस्त्याच्या पलीकडे ठेवायचा, भक्ती शून्य आहे. लक्षात घ्या, भक्ती शून्य आहे. तस्मात भाव ही कारणम. भाव असावा लागतो. भाव असले की यात्रा उत्सव आहे, भाव असेल की देवाची देवीची कृपा आहे, भाव असेल की आपल्या जीवनाचा आपल्या जीवनाचा परमार्थ पूर्ण आहे. म्हणून भावनेने आदिशक्तीकडे या. सगळ्यात मोठं परमार्थाचा भक्तीचा खांब मामा कशावर असेल तर तो भावनेवर आहे. आता हा मंडप आहे, हा मंडप आहे. या मंडपाचं वरचं छत राहण्याकरता आधार कशाचा आहे? खांबाचा आधार आहे. लक्ष द्या, खांबाचा आधार. खांबच काढले तर <laughs> छेद खाली आहे का नाही? मग हा छेद राहण्याकरता, हा मंडप राहण्याकरता मुख्य खांब महत्वाचा आहे.
देवा कारण
खांबच संपला, मंडप कशाचा? तसं आता ऐका, आपल्या जीवनातली भक्ती हा मंडप आहे आणि त्या भक्तीचा आधार भावनेचा खांब आहे. संपला विषय. भावनेचा खांब आहे. एकदा भावनेचा खांब नष्ट झाला, अज्ञानरूपी भक्ती खाली नेऊन कोसळते. म्हणून तुम्ही कोण आहात यापेक्षा आपल्या जीवनाचा परमार्थ करत असताना तुम्ही कोणत्या भावनेने जातात हे फार महत्वाचं. त्या निष्ठेने आपल्या जीवनातली. म्हणून आपण अज्ञानी आहोत, सज्ञानी होण्याकरता संतांच्या मार्गाचं अवलंबन करा, संतांच्या भूमिकेने आपल्या जीवनाची वाटचाल करा. अज्ञानी मनाने स्वतःच्या मनाने काय शोधण्याचा प्रयत्न कराल संतांच्या शिवाय अधपतन आहे, मुकून जाल तिथं. ज्ञानोबरायांनी सांगितलं की नाही, मनोमार्गे गेला बस, हे त्याचं उत्तर आहे.
तेथेची
कोणताही मुद्दा पटवून देण्याकरता संतांच्या पुराव्याची गरज आहे.
देवा कारणे भाव तस्मात.
हा ते सगळे भावने प्रकारचे प्रमाण आहेत, सगळ्या गोष्टींचा त्याच पद्धतीचा आहे. म्हणून आपण आपल्या गोष्टींसाठी स्वतःच्या अज्ञानाने स्वतःच्या बुद्धीने परमार्थ कळू शकत नाही, तेवढ्या बुद्धीची कल्पकता आपली असू शकत नाही. आपल्या जीवनाचा सोपा आधार आणि आपल्या जीवनाच्या भक्तीचं ज्ञान निर्देशित करण्याकरता आपला आधार आपले संत महात्मे. म्हणून जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. म्हणून आपल्या हितासाठी, आपल्याला सज्ञान बनवण्यासाठी, आपल्या जीवनाचा खरा परमार्थ सक्रिय होण्याकरता म्हणून आपण संतांच्या मार्गाचं अवलंबन करा. स्वतःच्या अकल्पा जळायला जाल, मनोमार्गे गेला तिथेच मुकला. मनाचा मार्गाचं अवलंबन नाही, त्या मनावर संस्कार संतांच्या विचारांचे करा. आणि एकदा संतांचे विचार म्हणजे काय? हरिपाठी स्थिरवला तोची धन्य. हरिपाठ शब्दाचा अर्थच संत उपासना आहे, संतांची विचारधारा आहे. संतांच्या विचारांचं प्राबल्य आपल्या जीवनाच्या अस्तित्वावर व्हावं, याने आपल्या जीवनाचा नीटनेटका गोड आणि छान आपल्या जीवनाचा परमार्थ स्वच्छ होत असतो. काही उदाहरण मी तुमच्या समोर ठेवील. म्हणून आजच्या यात्रा उत्सवाच्या प्रवचनाचा उद्देश, ज्या देवादिकांकडे, ऋषी मुनींकडे, संतांकडे, आदिशक्तीकडे तुम्ही जात आहात, लौकिकतेने पाहू नका, आतून आदिशक्तीकडे वाटचाल करा, आतून परमार्थ करा. काय झालंय, आपल्या जीवनातल्या सगळ्या गोष्टी नीटनेटक्या आहे, नेमकी गडबड परमार्थातच आहे, नेमकी गडबड आहे. जसा समजायला पाहिजे तसा परमार्थ समजलेला नाहीये, जसा नको पाहिजे तसा केल्याशिवाय आपण राहिलेला नाही. काय महत्व आहे? आता ते तुम्हाला पटणार नाही, तुम्ही आम्हाला वेड्यात काढाल. तेवढी पकड अज्ञानाची एवढी जगात पडलेली आहे. महाराज, सगळे चोजले आपले जिभेचे, देवाला नैवेद्य दाखवण्याकरता आपल्याकडे रूढीच्या परंपरा, मांसाहाराचा नैवेद्य, कोणत्या देवाला नैवेद्य? बरं, त्याच्यात एक पर्याय काढला सोपा, आपल्याला वेड्यात काढा. ह देवाला नाही दैत्याला लागतं. अरे मग तुम्हीच दैत्य आहे ना, तुम्हीच दैत्य. जगद्गुरु श्री तुकोबारायांनी स्पष्ट म्हटलंय, सेंदरी हेंदरी दैवते, सेंदरी हेंदरी दैवते, कोण पूजिती भूते खेते, कोण पूजिती भूते खेते, आपल्या पोटाजी रडते, मागते शिते अवधान. हे उत्तर आहे ना. आपण कोण आहे ते सांगतात, त्याचं अवलंबन आहे. शेंदरी हेंदरी दैवते, कोण पूजिती भूते खेते. प्रॅक्टिकली अंतकरण शुद्ध मनाने सत्य विचारांचा परमार्थ करा. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा भक्तीमध्ये आणू नका. अंधश्रद्धेने केलेल्या परमार्थाचे रिटर्न्स तुम्हाला दुःख देणारे आहेत.
त्याच्यात अडकून जाल. म्हणून जसं आपला परिवार श्रीमंत व्हावा, परिवार सुसंस्कारिक व्हावा, मुलं बाळ सुशिक्षित झाली पाहिजे, नोकरी पाण्याला लागली पाहिजे, फॅमिली सेटल झाली पाहिजे, सर्व ऐश्वर पैसा पाणी जसं लौकिक सेटल व्हावं वाटतं ना, तसं त्या लौकिकतेला दुसरा पडदा, दुसरी एक बाजू आहे, ती बाजू परमार्थाची आहे. तसा आपला परमार्थ सुद्धा भिकारडा नको, आपला परमार्थ सुद्धा तेवढा श्रीमंत झाला पाहिजे, आपला परमार्थ तेवढ्याच उंचीने तो स्वच्छ झाला पाहिजे. तुमचे संकल्प पवित्र ठेवा, शुद्धता त्या भक्तीमध्ये असली पाहिजे. हा वारकरी संप्रदाय भक्तीला श्रीमंत करणारा संप्रदाय आहे. ज्ञानोबाराय तुकोबारायांचे विचार आपल्या जीवनातून भक्तीला श्रीमंत करणारे विचार आहेत. दरिद्री परमार्थ जीवनातला नको आहे, शुद्ध स्वच्छ आणि पवित्र संस आपल्या जीवनातला परमार्थ झाला पाहिजे. कुठला भेदभाव या परमार्थामध्ये नाही. या रे या रे लहान थोर, या ते भलते नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनासी. शब्दांकडे तुम्ही पहा, याल तरी म्हणजे सगळ्या गोष्टीतून यारे यारे लहान या थोर या, लहान थोर इथपर्यंत कळालो. यारे यारे लहान थोर याती, आता हे भलती काय आहे? आता भलती शब्दाचा अर्थ मला स्पष्ट सांगण्याची गरज नाही, तुम्ही त्यातले जाणकार आहात, आपल्याला माहिती. कुणी असू द्या, आधी करून वेश्याही तुकोबारायांचं प्रमाण, आधी करून कुणी असाल, तुम्ही काय करत आहात यापेक्षा तुम्ही कोणत्या भावनेने भक्ती वाटेकडे चाललेले आहात, परमार्थाकडे चाललेले आहात, तेवढ्या उपासनेने स्वच्छ मनाने आपल्या जीवनाचा प्रॅक्टिकली परमार्थ अत्यंत महत्वाचा आहे. आता दुसरा मुद्दा असा आहे, म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी स्पष्टपणाने ग्रंथराज ज्ञानेश्वरीतल्या या नवव्या अध्यायातून माऊली सांगतात, आदिशक्ती परमात्मा आपल्या जीवनातला भाव जाणतात आणि त्या भावनेचं भावनेचं अनुष्ठान आपल्या जीवनामध्ये असणं गरजेचं. भाव समर्पित करा, तस्मात भाव ही कारणम, काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. श्री पांडुरंग परमात्म्याच्या चरणावर जगद्गुरु श्री तुकाराम महाराज शपथ घालतात, पांडुरंगा, हे पांडुरंगा, अख्खं जग तुला मिळवण्याकरता निघालं रे देवा. सगळ्या जगाने देवाची कृपा व्हावी, देव प्रसन्न व्हावा, देव मिळावा, पण देवा तू मिळवण्याकरता तुला काय अपेक्षित आहे रे? त्याच्यामुळे पांडुरंगाला उत्तर देता आलं नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, देवा तू मिळण्याकरता काहीच लागत नाही, भाव असला का तू प्रसन्न होतो, असं म्हणावं आणि पांडुरंगाने हसावं. ही भक्तीतली उंची आहे, लक्षात घ्या, ही भक्तीतली उंची आहे. जगद्गुरु श्री तुकोबारायांचं खरं अंतकरण श्री पंढरीनाथाला कळालं, म्हणून तर जगद्गुरु तुकोबारायांसारखे संत महात्म्य पांडुरंग स्वरूप आहे. काय मोठा अधिकार आहे या सगळ्या भूमिकेचा. म्हणजे पांडुरंगाला तुकाराम महाराज म्हणतात, देवा तुझी शपथ घेऊन सांगतो, भावनेशिवाय तुझ्या दरबारात काहीच सत्य ठरू शकत नाही. एकच भावच कारण आहे. भाव असेल तर कोणत्याही क्षणी परमात्म्याची कृपा आपल्यावर आपल्या जीवनामध्ये येतेच. सगळ्यात मोठा विचार आहे. म्हणून बघा, संत संत काय आहे, संतांचा अधिकार इतका मोठा किती उज्ज्वल आहे. आदिशक्तीची पहिला मुद्दा आपला हा क्लिअर झालेला आहे की कुठल्याही प्रकारचा भेद न करता भाव, आवड, प्रेम या त्रिगुणात्मक वृत्तीने तुम्ही कोणाच्याही समोर उभं राहा, कोणत्याही आदिशक्ती देवाच्या समोर उभा राहा, आवडणाऱ्या देवतामध्ये सगळ्या देवता येतात. वज्रेश्वरी मातेच्या समोर उभं राहा, वज्रेश्वरी माताच रेणुका, रेणुका माताच तुळजाभवानी माता, तीच आदिशक्ती, तीच सप्तशृंगी माता आणि तीच माता रुक्मिणी, आदिशक्ती एकच. देवाने या सगळ्या भूमिकेने रूप बनवलेली आहेत. कोणाच्याही समोर जा, पांडुरंगाच्या समोर उभा राहा, माझा पांडुरंगच मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी. सगळ्या भूमिकेतून तोच परमात्मा. म्हणून कुठल्याही प्रकारचा भेद न करता दुसरा पार्ट इतका महत्वाचा आहे. अशा भगवंताची उपासना अंतःकरणाला दृढ होण्याकरता आपल्या जीवनातल्या भक्तीची पराकाष्ठा, ज्या साधू संतांनी निष्ठेने परमार्थ, संतांचा आदर्शच एवढ्या उंचीचा आहे, भक्ती सिद्ध करण्याकरता काय परमार्थाला लागतं त्यांचा आदर्श समोर पहा. काल परवा वाचनात आलेला गोड प्रसंग तुमच्या समोर सांगतो मी, ऐका. भक्ती कशी सिद्ध होते, काय त्याग भक्ती करता लागतो, ऐका. सोलापूर जिल्ह्यामध्ये बर का बार्शी नावाचं गाव आहे, बार्शी तालुका आहे मला वाटतं. त्या बार्शीला एका फार मोठ्या साधू महात्म्याची समाधी आहे. त्या महात्म्याचं नाव आहे जोगा परमानंद.
जोगा परमानंद खूप गोड प्रसंग आहे. आजच्या प्रसंगाला समाविष्ट असणारा प्रसंग आहे. भक्ती कशी जीवनातली दृढ होते पहा. जोगा त्यांचं नाव आहे आणि परमानंद त्यांच्या गुरूंचं नाव आहे. ते जोगा परमानंद एवढे सर्वश्रेष्ठ होते बाबा, एवढी भक्ती दृढ होती. त्यांचा नियम होता एक छान प्रसंग, लक्षपूर्वक ऐका. भक्ती कशी श्रेष्ठ असते आणि अशा भक्तीतून देवापेक्षा संतांचा अधिकार किती श्रेष्ठ मानले गेलेला आहे. काय त्याग आहे भक्तीच्या पाठीमागचा. गोड प्रसंग आहे, मन प्रसन्न करणारा प्रसंग आहे. त्यांचा नियम असा होता, त्यांच्या घरापासून मंदिर काही अंतरावर होतं. रोजचा नियम होता, सकाळी उठल्यानंतर लोटांगण घालत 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 देवाच्या मंदिरात जायचं. नियम होता, लोटांगण घालत. बरं, मग लोटांगणच घालायचं, तिथपर्यंत जायचं, मग मुक जायचं का? नाही. रोज सातशे श्लोक म्हटल्यानंतर पूर्ण झाल्याशिवाय मंदिरात पोहोचायचं नाही. पण याहीपेक्षा त्यांचा नियम असा होता, गीतेतले सातशे श्लोक म्हणत म्हणत तिथं मंदिर आलेलं असायचं. सातशे श्लोक म्हणजे जेवढे श्लोक तेवढं लोटांगण, आणि तेवढे लोटांगण घालून मंदिरापर्यंत पोहोचायचे. असा रोजचा नेम, रोजचं गीतेचं पारायण लोटांगण घालत घालत पूर्ण पाठ गीता. रोज एका लोटांगणा एका एका लोटांगणाला एक श्लोक, असे सातशे लोटांगण आणि गीतेतले सातशे श्लोक, असे सातशे श्लोक पूर्ण होऊन मंदिराच्या दारापर्यंत पोहोचलेले असायचे जोगा परमानंद. एक दिवस असा घडला, लोटांगण घालता घालता चालता चालता तुमच्यासारखा एक असा महान श्रीमंत माणसाने जोगा परमानंदांकडे पाहिलं आणि मनात विचार आला, अरे लोटांगण घालत यांचे कपडे भरतात, अंगाला चिखल लागतो, शरीराला जखमा होतात, म्हणून अमूल्य किमतीचा पितांबर त्या एका शेटने आणला आणि लोटांगण घालणाऱ्या परमानंदांच्या अंगाला गुंडाळला. अमूल्य किमतीचा पितांबर दिला, टाकला, बांधला त्यांच्या अंगाला. जोगा परमानंद लोटांगण घालत घालत आता जरा त्यांचं लक्ष त्या पितांबराकडे गेलं. रोजचं नामस्मरण चाललंय, गीतेचे श्लोक म्हणत म्हणत तिथपर्यंत चालले, पण जरा त्या अंग चाचरायला लागले, लक्ष त्या पितांबराकडे जायला लागलं. पितांबर खराब होऊ नये, त्याला चिखल लागू नये, तो फाटू नये, म्हणून जरा अंग चोरून लोटांगण टाकायचे. असं करत करत कसे तरी मंदिराकडे गेले. देवाजवळचं लक्ष पितांबरावर गेलं, एवढंच झालं. पुढचं तुमच्या लक्षात आलं, तुम्ही जाणकार आहात. पितांबराकडे गेलं, देवच ध्यानातून गेला.
दर्शन घेऊन बाहेर आले. एका त्या ओसरीत पुढे उभे राहिले, डोळ्यातून अश्रू येऊ लागले. अरे बापरे देवा, रोजच्या उपासनेत खंड पडला, तुला आठवायच्या नादामध्ये लक्ष पितांबराकडेच गेलं, पितांबरच डोक्यात राहिला. आता मात्र देवा तू फार दूर गेला रे, एवढ्या दिवसाचं तप पूर्ण होता होता राहिलं, आता ममत्व माया त्या पितांबरात अडकली, तू किती लांब गेला. आता काहीतरी शरीराला काहीतरी पनिशमेंट, काहीतरी शिक्षा दिली पाहिजे. तुम्ही म्हणाल शिक्षा किती कधी कशी साधी द्यावी. काय डोक्यात आलं, एक बैल हातात घेऊन एक बैलवान चालला होता, असे दोन बैल हातात घेऊन कासरे घेऊन चालला होता. जोगा परमानंदींनी आवाज दिला, दादा इकडे याओ, तुमचे बैल इकडे घेऊन या. म्हटले हे जरा बैल माझ्या कामात मला वापरायचे, या मोबदल्यात मी तुम्हाला काहीतरी देतो, ते बैल तुम्हीच चालवायचे, फक्त माझे म्हणून चालवायचे. या मोबदल्यात माझ्याकडे म्हटले अमूल्य किमतीचा पितांबर हा तुम्हाला घ्या, ते बैल माझे म्हणून तुमच्याकडे राहू द्या. पितांबर दिला. आता त्यालाही वाटलं काय असेल काम, देऊन टाकले. महात्मा माणूस दिसतोय, देऊन टाकले. पण म्हटले एक काम कर, म्हटले त्या दोन्हीही बैलांचे दावे दोर माझ्या दोन्ही पायांना बांधायचे. त्याच्या लक्षात येईल, बांधा म्हटले, बांधले त्याने. आणि म्हटलं आता एक काम करायचं, तुझ्या अंगावरचा खांद्यावरचा चाबूक दोन्ही बैलांना जोरात मारायचा, मला फरफटत फरफटत घेऊन चालायचं. ओ मी असं करणार नाही, हे काय आहे माझ्या करावं लागेल. आता बैल तुम्हाला the less ना, आता तू कामावर, तुला सांगेल ते तुला करावं लागणार. करावं लागलं त्याला, हट्टाला पेटले जोगा परमानंद. बैल हाकलत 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 पूर्ण गाजरासारखं शरीर अंग जोगा परमानंदांचं सोलल्या गेलं. बैल पळतायत, पायाला दोर बांधलेला आहे, ते शरीर राहील का? पूर्ण रक्त भंबाळ शरीर झालं, त्याच्यातून रक्त बाहेर यायला लागलं, सोललं शरीर. आणि सोलता सोलता त्या शरीरातून रक्त बाहेर येत होतं. आणि अशा प्रसंगाला जोगा परमानंद देवाचं भजन करत होते. लक्षात ठेव, ही दंतकथा नाही, घडलेल्या महात्म्याचा प्रसंग आहे. भजन करत होते आणि अशा परिस्थितीला महाराज देवाला काय, देवाच्या बापाला यावं लागलं. प्रगट झाले परमात्मा, भगवान परमात्मा प्रगट झाले जोगा परमानंदांच्या जवळ आणि सांगितलं थांबा. त्या बैलवानाला थांबवलं. जोगा परमानंदांच्या जवळ साक्षात परमात्मा उभे राहिले आणि देवानी प्रश्न केला त्या जोगा परमानंदांना एवढे हाल करण्याची काय गरज?
अगोदर तुमचा नेम, तुमचा परमार्थ तर छान चाललाच होता ना, त्याही वेळेला माझी तुमच्यावर कृपा होतीच ना, मग एवढं करण्याची काय गरज आहे? जोगा परमानंदांनी दिलेलं उत्तर छान आहे. त्यांनी सांगितलं, देवा आतापर्यंत तुझी कृपा तू म्हणतोयस म्हणून होती, पण डोळ्यांनी दिसली नव्हती. तू मी जर असं केलं नसतं तर तू दिसलाच नसता, म्हणून हे करावं लागलं. शरीराचं काय घेऊन बसले देवा, ते उद्याही मरणार आहे आणि आजही मरणारच आहे ना देवा. अरे हे असंही गेलं तर चालेल, पण या जन्मात असं जोपर्यंत देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथ. शरीर संपलं ना चालेल देवा, पण या जन्मात तू भेटला, बाकी मिळवण्याचा प्रश्नच काय शिल्लक राहिला. त्याचा खेद पांडुरंगा तू करू नकोस, तू मिळाला एवढं महत्वाचं आहे, बाकी काय आहे. याला सज्जनो मुक्ती म्हणतात. आणि अशा त्या जोगा परमानंदांची समाधी बार्शी गावामध्ये आजही आपल्याला सापडते. ते जोगा परमानंद नावाचे महात्मा म्हणजे हा आदर्श जे प्रस्तावनेत मी चिंतन प्रवचन करत करत तुमच्या इथपर्यंत मी तुम्हाला सांगत आलो ना, याला भक्ती म्हणतात. सर्वांनाच जोगा परमानंद होता येणार नाही, लक्षात ठेवा. पण आपल्याला कमीत कमी त्यांचा आदर्श डोळ्यामध्ये डोळ्यात समोर ठेवून कोणत्या गोष्टीला, कोणत्या कार्याला, कोणत्या व्यक्तीला, कशाला जीवनामध्ये किती महत्व देऊन या डोक्याला टेन्शन वाढून घ्यावं, याला महत्व आहे जीवनात. काय महत्वाचं आहे आणि काय महत्वाचं नाही, हे आयुष्य फार थोडं आहे आणि थोड्या आयुष्यामध्ये आपल्या जीवनातला उज्ज्वल परमार्थ करण्याकरता श्रेष्ठ मिळालेलं हे मानवी जीवन आहे. यात्रा उत्सव, संतांचा उत्सव आपल्याला काय प्रेरणा देतो? काही नाही, आपल्या जीवनातल्या भक्तीची प्रेरणा आदिशक्ती आपल्याला देत असते. तेवढ्या उंचीने मात्र आपण आपल्या जीवनातल्या परमार्थाला महत्व दिलं पाहिजे. तेवढ्या सामर्थ्याने आपण आपल्या जीवनामध्ये फार महत्व दिलं पाहिजे. अजून आपल्या काही वृत्ती कल्पना काय आपल्या जीवनातल्या महत्वाच्या आहे सांगतो, ऐका. अनेक काही उदाहरण आहे. म्हणून योग्य जीवनातले विचार पराकाष्ठा. म्हणून श्री गुरु ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सोपा आणि साधा परमार्थ आपल्यात दडलेला आहे. तस्मात भावही कारण. भावनेला, श्रद्धेला अत्यंत महत्वाचं उत्तर आहे.
म्हणून.
एक मुद्दे मी तुमच्या समोर मांडतो, त्याचं उत्तर तुम्ही मला द्या. ऐका, तीन प्रकारचे मुद्दे आहेत, त्याच्यामध्ये दोन सांगतो तुम्हाला. काहींना देव मिळाला पण कळाला नाही. काल परवा माझा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यातला मी हाच एक मुद्दा सांगितला होता.